त्याबद्दल आमची काही चर्चा आ, प्रतिक्रिया नाही आहे आदरणीय दादांनी कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही लोकप्रतिनिधींशी आणि आमदारांशी चर्चाच केली नव्हती आणि त्या बाबतीत आम्हाला कुणालाही काही कल्पना नव्हती मला वाटते नुसत्या वायफण चर्चा या ठिकाणी सुरू आहे अजितदादांच्या अपघातापूर्वी अजितदादा विदर्भातल्या धान प्रश्नांच्या संदर्भात सही करण्यासाठी थांबले होते जर ते थांबले नसते तर अपघात झाला नसता असा देखील दावा केला जातो मला वाटते अनेक फाईल असतील त्याच्यामधल्या विदर्भातल्या फाईलचा काही संबंध याच्याशिवाय असं मला काही वाटत नाही विदर्भाच्या फाईलीचा जर विचार केला तर सगळेच आमदार विदर्भातले त्यांचा जो धान उत्पादक शेतकरी आहे तर मागच्या दोन महिन्यापासून ते धान उत्पादक शेतकऱ्यांचं धान जो होतं तर ते त्यांचा चुकारा झाला नव्हता आणि ते त्यांना ते गरीब शेतकऱ्याला पैसे भेटले पाहिजे ही सगळ्यांची भावना होती असल्या कारणाने त्या ठिकाणी ती सही झाली नव्हती आणि त्याच्यामुळे या धान उत्पादकांचा जो त्यांनी जो धान खरेदी केंद्रावर धान दिलेला होता मग तो टीडीसी असेल किंवा मार्केटिंग फेडरेशन असेल तर ती जी फाईल होती ती वित्त विभागाकडे प्रलंबित असेल आणि त्याच्यामुळे फक्त तो विद पूर्व विदर्भाच्या बाबतीमधला विषय असू शकतो अन्यथा कोणताही विषय नाही आहे मुळातच मी सांगितलं आमचा जो सामान्य लोकांचा प्रश्न होता किंवा साम सर्वसामान्य शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता आम्हाला वारंवार शेतकऱ्यांचे जे येत होते की साहेब मागच्या दोन महिन्यापासून आम्ही धान दिलेलं आहे केंद्रावर धान आहे आमचे पैसे भेटले नाही हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा प्रश्न होता ना तीच फाईल होती या व्यतिरिक्त कोणती पण फाईल नव्हती रोहित पटेल यांनी रोहित पटेल रोहित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांचं नाव का घेतलं वाटतं का नेमका त्यांचा आरोप रोहित मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी फाईल पूर्व विदर्भातील शेतकऱ्यांची नव्हती आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचा हा एकच विषय होता